आत्तापर्यंत अनेक फसवणुकीच्या घटना तुम्ही ऐकल्या असतील, पण कधी मटणाच्या उधारीबद्दल ऐकलंय का? नसेल तर पुण्यातील हा प्रकार ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल एवढं नक्की. बरं, ही फसवणूक पाचशे हजार रुपयांची नाही तर तब्बल एकसष्ट लाखांची आहे. पुण्यातील एका प्रसिद्ध हॉटेल चालकाने ही फसवणूक केली आहे. हॉटेलसाठी मटण, चाप, खिमा असे अनेक प्रकार घेतल्यावर त्याचे पैसे न दिल्याने मटण विक्रेत्याने हा गुन्हा दाखल केला आहे. आता या संपूर्ण प्रकरणानंतर हॉटेल व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी अधिक सविस्तर माहिती दिली.
अ, सर, अ, बागबान एक रेस्टॉरंट आहे त्या परिसरातलं मोठं आणि नाव, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
हं.
काय गुन्हा आहे, कशासाठी दाखल?
हां, काल आपल्या लष्कर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्याण्णव ऑब्लिक तेवीस कलम चारशे सहा, चारशे वीस, पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये फिर्यादी अ, नदाफ पटेल आहेत आणि आरोपी आहेत ते अफजल युसुफ बागवान. हे नदाफ पटेल हे अ, अफजल युसुफ बागवानना त्यांच्या बागवान हॉटेलमध्ये अ, त्यांच्या हॉटेलसाठी जे मटण पुरवठा पुरवठा करायचे, ते बरेच दिवसापासून मर मटण पुरवठा करायचे आणि त्याच्या अगोदर त्यांनी काही ते पैसे देत होते. त्यानंतर ज- जवळजवळ त्यांचे एकसष्ट लाख बासष्ट हजार एकशे चाळीस रुपये त्यांच्याकडं त्यांनी मटण देतो म्हणून ठेवून घेतले. ते अद्यापर्यंत त्यांनी काही मटण दिलेलं नाही, अं, म मटणाचे पैसेही दिलेले नाहीत. त्यांना फक्त देतो देतो म्हणून आणि ते नेहमी त्यांना फसवत आलेले आहेत. त्यामुळे फसवलं म्हणून चारशे वीस चारशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
कुणावर गुन्हा दाखल झाला आहे?
अं, यात अ, अफजल युसुफ बागवान व अहतेम श्याम अयाज बागवान या दोघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. हे दोघं ते हॉटेल चालवत होते, हॉटेलचा हिशोब ठेवायचे, त्यांच्याकडून ते मटण घ्यायचे म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.